नमस्कार, आज आपण मौजे ताम्हाणे येथे आलेलो आहोत, तालुका महाड. या ठिकाणी आपण पाहू शकता नारळाला सोंड्या भुंगा आणि गेंड्या भुंगा याचं भरपूर प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे. तर त्याच्या कंट्रोलसाठी आपण त्याचा ट्रॅप कसा लावावा आणि त्या ट्रॅपमध्ये लूर कसा लावावा या पद्धतीचं थोडक्यात माहिती देणार आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी ते व्यवस्थित पाहावे. तर सोंड्या भुंग्यामुळं आणि गेंड्या भुंग्यामुळं नारळाचं किती प्रमाणात नुकसान होते हे तुम्हाला मी पहिले दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे दिसतंय ते झाड पहा, त्या झाडामध्ये सोंड्या गेंड्या भुंग्यानं याला केल्यामुळं हे झाड पूर्णपणे खराब झालेलं आहे. उत्पादनक्षम झाड असूनसुद्धा हे खराब झालेलं आहे. दुसरं झाड पहा, हे झाडाचे सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्याची अंडी राहू नये म्हणून आम्ही हे झाडाची आज कटिंग करून घेतोय. तसेच तिकडे हे ते सुद्धा झाड त्याच पद्धतीनं ते खराब झालेलं आहे. तर राहिलेली झाडं नुकसान होऊ नये, खराब होऊ नये त्यासाठी <clears throat> आपण त्याला जो ट्रॅप आहे तो ट्रॅप आपण लावत आहोत. त्याच्यामध्ये गेंड्या भुंग्या असो, सोंड्या भुंगा असो, ते ट्रॅप होतील आणि ह्याचा प्रादुर्भाव कमी होऊन हे झाडं वाचतील, त्या दृष्टीनं आपलं नियोजन चालू आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे पुढे, त्याच्यामध्ये हा अशा प्रकारचा हा लूर आहे. हा लूर पहा, हा पाल्म व्हीलसाठी लूर आहे, हा पाल्म व्हीलसाठी लूर आहे. त्याच्यामध्ये अशाच प्रकारचा अजून एक सोंड्या भुंगा आणि गेंड्या भुंग्यासाठी असतो. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा ट्रॅप असतो. हा ट्रॅपमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्याच्यातून काढलेला हा लूर, हा जो लूर आहे तो लूर यातून बाहेर काढायचा आणि या ठिकाणी अडकवून द्यायचा. आणि हे झाकण पडणार नाही अशा पद्धतीनं, आतमध्ये लूर पडणार नाही अशा पद्धतीनं पॅक करायचं. तुम्ही पाहताय की आपण ट्रॅप कसा लावायचा याच्याबद्दल माहिती देत आहे की जेणेकरून आपल्या असणाऱ्या मोठमोठ्या नारळाच्या बागा वाचतील, रक्षण होईल आणि जे काय भविष्यातलं नुकसान आहे ते नुकसान टळेल. कारण सोंड्या भुंगा आणि गेंड्या भुंग्यामुळे बऱ्याच बागांमध्ये प्रादुर्भाव दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे ते कंट्रोल होताना दिसत नाही. त्याच्यासाठी हा कंट्रोल उपाय म्हणून सगळ्यात उत्तम उपाय गणला जातो. त्याच्यामध्ये आपण हा ट्रॅप आणलेला आहे. त्या ट्रॅपमध्ये हा लूर लावलेला आहे. त्याला कामगंध सापळा असेही म्हणतात. कामगंध सापळ्यामुळे जे काय आपल्या बागेच्या भोवताली पाल्म व्हील किंवा जे काय असतील ते सर्व त्याच्यामध्ये येऊन ट्रॅप होतील. आणि हे दर 15 दिवसाला आपण हा ट्रॅप पाहणार आहेत आणि याच्यामध्ये येणारे किडी जे रोग आहेत ते आपण काढणार आहोत. अशा प्रकारे हा ट्रॅप आपण इथं अडकवलेला आहे. त्याच्यामध्ये कीड आणि रोग जाण्यास मदत होईल. तर किती किडी वगैरे रोग त्याच्यामध्ये अडकल्या ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघू. धन्यवाद.